खोतकर साहेब, तुम्ही आणि आंबेकर साहेबांनी सुरुवातीला युतीचे प्रयत्न केले, त्यासाठी रावसाहेब दादा सुद्धा पॉझिटिव्ह होते, लोणीकर साहेब सुद्धा पॉझिटिव्ह होते. थोडक्यात भाजप पॉझिटिव्ह होती, पण काँग्रेसमय भाजप ही काय पॉझिटिव्ह नव्हती. आणि शेवटी त्यांनी त्यांच्या स्वार्थापोटी ही युती तोडली आणि त्यांना साहेब युती तोडताना असं वाटलं की काय आपलं वातावरण शहरात राहणार आहे. पण आपण जेव्हा आज शहरात फिरतोय तेव्हा आपल्याला फार चांगल्या प्रकारे दिसतंय की वातावरण कोणाच्या बाजूने. खोतकर साहेबांनी केलेले विकास कामं त्यावर तर मी बोलीनच. शेवटी तुम्ही एका वर्षाआधी खोतकर साहेबांना भरभरून मतदान दिलं आणि तुम्ही आज आम्हाला प्रश्न विचारला पाहिजे की एक वर्ष झाला खोतकर साहेबांना आम्ही मतदान दिलं, तर एका वर्षभरामध्ये तुम्ही काय काय विकास कामं केले हे आम्हाला सांगा. कारण की आम्ही तुम्हाला बांधील आहोत, तुम्ही आम्हाला मतदान दिले, आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे की आम्ही वर्षभरात काय केलं. मग त्यासाठी सर्वांनाच जेव्हा गणपती आपण बसवतो, गणपतीचं विसर्जन करत असताना शहरामध्ये याआधी जे काय अपघात होत होते ते असं होतं की विसर्जन करते वेळेस गणपती विसर्जन कर करायला गेलेले असताना युवक हे गणपतीच्या खाली दबून मरायचे, पाण्यात बुडून मरायचे. दरवर्षी अशा घटना तुम्हाला जालन्यात ऐकायला भेटत होत्या. मग त्याचा विचार करून खोतकर साहेबांनी पुढाकार घेऊन शिंदे साहेबांच्याकडून केंद्राकडे एक प्रस्ताव पाठवला आणि एकोणावीस कोटी रुपयाचं विसर्जन कुंड हे जालन्याला आपण केलं. तसं राज्यातही नाही आणि देशातही नाही. मग इथल्या आमच्या बंधूंनी सर्वच जण विसर्जन करायला गेले असताना निर्विघ्नपणे काही एकही घटना नाही, म्हणजे व्यक्तीचा जीव दगावला हे तर लांबच, पण साधं गणपतीचं विडंबना सुद्धा तिथं झाली नाही. एवढं सुंदर आणि एवढं व्यवस्थित गणरायाला आपण इथून निरोप दिलेला आहे. हे काम खोतकर साहेबांनी केलं. दुसरं काम शंभर कोटी रुपयाचा सोलार प्र-, प्रकल्प जालन्यासाठी आणला, जेणेकरून आपले विजेचे पैसे वाचतील. पस्तीस एम एल डीचं वॉटर फिल्टरचं काम आता जवळपास होत आलंय, ते काम खोतकर साहेबांनी केलंय. मला वाटतं हे सगळी कामं घेऊन आपण लोकांच्या पर्यंत आज जाणार आहोत. पण ते आमच्याकडे जे विकृती ज्याला म्हणता येईल की आम्ही केलेले कामं चोरी करणारी टोळी की सध्या नव्याने जे भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलाय, मला वाटतं खोतकर साहेबांनी सांगितलं की रावसाहेब दादांनी आपल्या इथलचा ड्रायपोर्ट ड्रायपोर्ट आणला, तो काय आम्ही म्हणत नाही की आम्ही आणला, आम्ही दादांना श्रेय देतो की दादांनीच आणला. आणि आता खोतकर साहेब दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना भेटले. गडकरी साहेबांना भेटल्याच्या नंतर राजूर बायपास ते भोकरदन नाक्याचा जो रस्ता आहे त्याची दुरवस्था सांगितली, मागणी केली पैशांची आणि त्यासाठी सोळा कोटी रुपये नितीन गडकरी साहेबांना दिले. तर हा माणूस परत म्हणतो की नाही ते आम्ही आणले. म्हणजे जे जे कामं आपण केले ते कामं चोरी करायचे कामं हा माणूस करतो हे जनतेला माहिती आहे. जर मेडिकल कॉलेज त्यांनी आणलं असतं, जर विकास कामं त्यांनी जालन्यात केली असती तर बत्तीस हजाराच्या लीडनी आम्ही निवडून आलो नसतो आणि बत्तीस हजारांनी ते पडले नसते, असं मला या ठिकाणी सांगायचं. आमचा वाद काही भाजपसोबत कधीच नाही, आमचा वाद दादांबरोबर नाही, आमचा वाद लोणीकर साहेबांबरोबर नाही, आमचा वाद संतोष भाऊ बरोबर नाही, आमचा वाद नारायण कुचेंबरोबर नाही. फक्त एक व्यक्ती त्या त्या ठिकाणी असा आहे की ज्यांनी स्वतःच्या वैयक्तिक भांडणासाठी पक्षाचा वापर करून घेतला, चुकीची फिडिंग पक्षाला दिली आणि जे नव्हतं व्हायचं म्हणजे युती तुटायला खरं कारण कारणीभूत तो माणूस. खोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे आज शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हे नशीब आजमावतोय, हे निवडणुकीला सामोरं जात आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये आघाडीवर शिवसेनेचे सर्व उमेदवार आहेत. मला वाटतं त्यांचे उमेदवार जर काही तुम्ही बघितले, खोतकर साहेब, आंबेकर साहेब, तुम्ही जर त्यांचे उमेदवार बघितले तर त्यांचे उमेदवार हे सर्व गुंड आहेत ऑलमोस्ट. ते म्हणजे काँग्रेसमध्ये, बरोबर तेच म्हणतोय मी. तर एक घटना तुमच्या कानावर मला सर्वांच्या टाकायची आणि जनतेच्या कानावर टाकायची आहे. गेल्या एका महिन्याखाली एका वाईन शॉपच्या बाहेर त्यांच्या एका नगरसेवकाच्या सख्या भावाला चालता चालता धक्का लागला. ते धक्का लागला म्हणून त्यांनी त्या पोराला एवढी मारहाण केली, इतकी बेदम मारहाण केली, रॉडनी मार, दंड्यानी मार, बरं मारहाण तर ठीक आहे एखादा सहन करेल, पण मारहाण केल्याच्या नंतर त्याचे बुटं ते चाटायला लावले त्यांनी. म्हणजे आपण अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की आपण जालन्यात राहतोय की आपण बिहारमध्ये राहतोय. आणि तेच त्या घरामध्ये तरी दोन तिकीट दिलेत भाजपने. ज्या लोकांनी हे सगळं केलं ना त्या घरात दोन तिकीट भाजपने दिलेत. तर मला वाटतं आपण विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतोय, आपण विकासच करणार आहोत. शेवटी दहा वर्ष पंधरा वर्ष ही काँग्रेसच्याकडं नगरपालिका होती, तर त्या दिवशी तर काय नाचक्की म्हणावी, मुख्यमंत्री महोदय आले, मुख्यमंत्री महोदयांच्या बाजूला दादा होते, दादांच्या बाजूला लोणीकर साहेब होते आणि मग तो तिसरा व्यक्ती होता. त्याच्या देखत मुख्यमंत्री महोदय म्हणतात की काँग्रेसनी महापालिका लुटून खाल्ली, म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार त्या माणसाला मुख्यमंत्र्यांनीच दिला. दादांनी सुद्धा तेच सांगितलं की काँग्रेसनी मागच्या काळामध्ये सगळी महापालिका लुटून काढली आणि याचं तोंड इतकं बघण्यासारखं झालं होतं, म्हणजे जसं मी म्हणालो शाल जोडे असे दिले त्यांना. आणि दहा वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका होती, त्यांच्या घरात तेव्हा आमदार होते, त्यांच्या घरात नगराध्यक्ष होत्या, तरी सुद्धा लोकांना ते पाणी देता आलं नाही. दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही. म्हणजे तुम्ही महिला म्हणून समजू शकता ताई की जालन्याच्या महिलांना किती त्रास सहन करावा लागत असेल. जालन्याच्या एका भागात गांधीनगरला मी होतो आणि माझी तिथं कॉर्नर मीटिंग चालू असताना तिथं नळाला पाणी आलं आणि मी मुद्दाम ती मीटिंग थांबवली आणि म्हटलं आपण बघूच नळाला पाणी कसं येतं. तर एवढं गढूळ पाणी नळाला, माझ्याकडे व्हिडिओ आहे, एवढं गढूळ पाणी, त्या पाण्याने आपण आपल्या पायातले चपला बुटं सुद्धा साफ करू शकत नाही. ते तसं पाणी त्यांना प्यावं लागतं आणि घराच्या कामासाठी वापरावं लागतं. मग का आजार होणार नाही? का मुलाबाळांची तब्येत खराब होणार नाही? शेवटी बघा निवडणूक आहे, तुमच्याकडं सर्वजण मतदान मागायला येणार आहेत, पण तुमच्याकडं मतदान मागायला आल्याच्या नंतर तुमचं कर्तव्य त्यांना विचारावं की तुम्ही दहा वर्षात तुमच्याकडं नगरपालिका होती, तुम्ही काय केलं? यांनी शहर अंधारात ठेवायचं पाप केलंय. आठ वर्ष तरी शहर अंधारामध्ये होतं. आज जे स्ट्रीट लाईट आपल्याला चालू दिसतात, आठ वर्ष शहर अंधारात होतं, कोणामुळं? यांच्याचमुळं. आणि दहा वर्षाच्या कंटिन्यू फेल्युअरच्या नंतर आता पुन्हा ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन मतं मागायला लागलेले आहेत, सांगायला लागलेले आहेत की महापालिका आमच्याकडे द्या म्हणून. बबनराव लोणीकर साहेबांच्याकडे आम्ही जेव्हा युतीची बोलणी करायला गेलो, खोतकर साहेब, आंबेकर साहेब, अनिरुद्ध भाऊ हे सगळे युतीच्या बैठकीत बसले होते आणि त्यांच्यासोबत नव्याने भाजपमध्ये गेलेल्या कार्यकर्त्यासोबत मी एका उभा होतो आणि मी खोतकर साहेब त्याला विचारलं आणि एक पत्रकार माझ्यासोबत इथं उभा होता. म्हणलं पत्रकार तुम्ही यांना विचारा की तुम्ही भाजपमध्ये का गेला, तर त्याच्याकडे उत्तरच नव्हतं. भाजपमध्ये आम्ही का गेलो हे त्याला माहितीच नव्हतं त्यांच्या कार्यकर्त्याला. मग कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश करताना त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांच्या सिंदूरवर जो काय सिंदूर एअर स्ट्राईक त्यांनी केला त्याच्यावर प्रेरित होऊन मी आज भाजपमध्ये गेलो. अहो सिंदूर होऊन दीड वर्ष झालंय, तुम्हाला आज जाग येते आणि तुम्ही आज म्हणता की नाही त्यांनी प्रेरित होऊन मी भाजपमध्ये गेलो. मला वाटतं यांचं सिंदूर कुठेतरी खतऱ्यामध्ये आलं होतं. हे नगराध्यक्ष असताना यांनी जो काय भ्रष्टाचार तिथं केला ते अडचणीत आलं होतं आणि म्हणून त्यांना मोदी साहेबांची, फडणवीस साहेबांची आठवण झाली आणि त्यांनी भाजपमध्ये पळ काढली.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पंधरा तारखेपर्यंत लक्षात ठेवल्या पाहिजे. खोतकर साहेबांचा संकल्प आहे, खोतकर साहेबांनी शपथ घेतली आहे की एक दिवस आड मला जालनेकरांना पाणी पाजायचं आहे. जर साहेब तुमच्या देखत एक मी शब्द देतो, जर एक दिवस आड खोतकर साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला जर पाणी मिळालं नाही तर पुढच्या विधानसभेला अभिमन्यू खोतकर तुमच्याकडे मतं मागायला येणारच नाही, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. शेवटी आपण काम करत आलोय आणि आम्ही काम करत राहणार आहोत. माझ्यानंतर सुद्धा आपल्याला खोतकर साहेबांना ऐकायचंय, आपल्याला ताईंना ऐकायचंय, बोलायसारखं बरंच काही आहे, पण मी माझं लांबलेलं भाषण जर का उरकतो आणि इथंच तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.